नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील पाच दिवस राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असेही हवामान विभागाने म्हटले आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातही पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील पाच दिवस मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.